नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. गाथा शौर्याची बाजीप्रभूंच्या पराक्रमाची या कथा मालिकेत आपण आज भाग 2 निरोप ही कथा पाहणार आहोत. भाग 2 निरोप. फुलाजींचा दरडावणीचा स्वर ऐकताच बाजीने फुलाजींना आलिंगन दिले आणि आपसुकच त्यांच्या तोंडून दादा शब्द बाहेर पडले आणि डोळ्यांत अश्रू दाटले. बाजीने फुलाजींचा निरोप घेतला आणि राजांची पालखी घेऊन पुढे धावू लागला. जोहरचा वेढा पार झाला होता. सोबतीचे 500-600 वीर बहिर्जीने ठिकठिकाणी पेरून ठेवलेले नजरबाज दाखवतील त्या दिशेने आणि त्यांच्या मागे ऊर फुटेपर्यंत खिळणागडाच्या दिशेने धावत होते. राजांच्या पालखीचे हशम त्याच वेगाने अदलाबदली होत होते. मध्यरात्रीचा प्रहर सरला होता. पहाटेचा प्रहर चालू झाला होता. अजूनही सगळे धावतच होते. पन्हाळ्यापासून विशाळगडाचं अंतर 20 कोसांच्या आसपास. त्यापैकी 15 एक कोस अंतर पार झालं असेल कदाचित. अजूनही बरंच अंतर बाकी होतं. बाजीने सगळ्यांना थांबण्याचा इशारा दिला. थोडा वेळची विश्रांती आणि लगेच पुन्हा धावायचं होतं. पावसाची रिपरिप आता कमी झाली होती. सगळे झाडांच्या, खोडाच्या, दगडांच्या आडोशाला विश्रांती घेत होते. अचानक एक हेर धावत येताना पाहून बाजी ताडकन उठून उभा राहिला. बाजी निघा. मसूदखान आपल्याच दिशेने घोडदौड करत येतोय. हजार 2000 हशम त्याला. घाई करा बाजी, नाहीतर घात होईल. बाजीने मोठ्यानं आवाज दिला, चला रं, निघा. त्यासरशी राजांची पालखी उचलली गेली. अचानक पालखी उचलल्यामुळे राजे जरा दचकलेच. पालखीचा पडदा जरा बाजूला सारून म्हणाले, बाजी, काय झालं? बाजी राजांच्या पालखीजवळ येऊन म्हणाला, राजं, निघावं लागेल. मसूदखान येतोय म्हणे. राजे, हं, म्हणजे सुगावा लागलाच तर. चला बाजी, लवकरात लवकर खिळणा गाठावा लागेल. जी महाराज. राजाची पालखी उचलली गेली आणि पुन्हा दौड चालू झाली. राजांच्या डोक्यात विचारचक्र चालू होते. कोण आपण अन कोण ही माणसं? राजे म्हणवून घेणार आपण. आपण कसले राजे? खरे राजे लोक तर हे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या घनदाट जंगलातून, काट्याकुट्यातून, दगडाधोंड्यातून आपला जीव वाचावा, आपण सुखरूप राहावं म्हणून उरू फुटेपर्यंत धावणारी ही माणसं. ना जात ना पात बघून आपल्यासाठी जीव देणारी ही माणसं. आपला घरदार वाऱ्यावर सोडून स्वराज्यासाठी लढणारी झगडणारी ही माणसं. शिवा, फुलाजी, बहिर्जी, बाजी आपल्यासाठी जीवावर उदार होणारी ही माणसं. हीच तर खरी राजा माणसं. आपण कसले राजे? आपण तर फक्त नावाचेच राजे. तांबडं फुटायची वेळ होऊन गेली होती. पाऊसही पूर्णपणे थांबला होता. पहाटेचा थंडगार वारा घामाने चिंब भिजलेल्या अंगावर विसावत होता.
तेवढाच काय तो शरीराला थंडावा मिळत होता. पण कुणालाच त्याची फिकीर नव्हती. धावून धावून सगळ्यांची छाती खालीवर धपापत होती. थोड्याच वेळात सगळे गजाखिंडीपाशी येऊन पोचले होते. मसूदखान मागावरच होता. कोणत्याही क्षणी तो आपल्याला गाठेल अन तुंबळ युद्ध, लढाईत जुंपेल अशी परिस्थिती होती. बाजीने थोडं बाजूला होऊन आसपासच्या झाडीचा अन खिंडीच्या उंचच उंच दरडीचा अंदाज घेतला. बाजीच्या मनाने एक विचार पक्का केला होता. दुसऱ्याच क्षणी धावणाऱ्या मावळ्यांवर नजर फिरवली अन थांबण्याचा इशारा केला. राजांची पालखी खाली ठेवण्यात आली. पटापट सगळे मावळे आडोसा शोधून आपलं अंग टाकून विसावू लागले. बाजी राजांच्या पालखीजवळ आले. राजेही पायउतार झाले. काय झालं बाजी? असं अचानक का थांबलात? बाजी. राजं, मागून मसूदखान येतोय. कवाबी आपल्याला गाठल. त्याच्याकडे 2-3 हजार हशम असत्याल. आधीच आपलं मावळं पळून पळून दमल्यात. अशा परिस्थितीत त्याला आपण तोंड न्हाई देऊ शकत. राजे. बाजी मग आपण ही खिंड लढवू. जागा मोक्याची आहे. नाही राजं, तुम्ही 300-400 मावळा घेऊन खेळण्याच्या वाटेनं निघा. आम्ही 200 मावळे ही खिंड अडवून धरू. नाही बाजी, आम्ही इथेच थांबणार. नाही राजं, उशीर करू नका. निघा राजं. तुम्हाला एकट्याला सोडून? ते शक्य नाही. राजांचं वाक्य पूर्ण होतं न होतं तोच बाजी दरडावणीच्या स्वरात म्हणाला, ऐकावं राजं, माँसाहेबांची आण हाय तुम्हासनी. हिथं वाद घालत बसाय येळ न्हाय. अन आता कितीसं अंतर राहिलंय? 4-5 कोस फक्त. गडापातूर आपण पोहोचेपर्यंत मसूदखानानं आपल्याला मधीच गाठलं तर लय अवघड होऊन बसल राजं. म्हणून म्हणतोय, तुम्ही पुढं निघा अन गडावर पोचल्यावर तोफांचा बार करा. म्हणजे आम्हासनी कळल की तुम्ही सुखरूप पोचलाय ते. राजांचा ऊर भरून आला होता. राजे एकटेच बाजीला सोडून जाण्याच्या मनस्थितीत नव्हते. कसेबसे राजे बोलले, ठीक आहे बाजी, पण लक्षात असू द्या. जसे तोफेचे बार ऐकू येतील, आसपासच्या जंगलात पसार व्हा अन लागलीच आम्हाला येऊन भेटा. जी राजं. आता निघावं, येळ नका दवडू. राजांनी साश्रू नयनांनी बाजींना आलिंगन दिलं अन निरोप घेतला. राजेंची पालखी उचलली गेली अन पुन्हा विशाळगडाच्या दिशेने 300-350 मावळे धावू लागले. जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.